नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथील नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकांचा बिगुल आता वाजलेला असून येत्या एकवीस डिसेंबर रोजी प्रत्यक्ष मतदान घेणार येत असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने सर्वच विद्यमान नगरसेवकांनी व निवडणुकीकरिता उभे राहणाऱ्यांनी आपापले नशीब सुद्धा आजमावण्यास सुरुवात केलेली आहे. प्रत्येक जण आपापल्या धावपळीमध्ये कुठल्या पक्षाकडे, कुठल्या पार्टीकडे किंवा अपक्ष अशी आपली उमेदवारी जाहीर करताना दिसत आहेत. आतापर्यंत नगरपंचायत माहूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिक प्राबल्य होते. नगराध्यक्षा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्याच होत्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी हातमिळवणी करण्यात येऊन राष्ट्रवादीने गड राखला होता. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजपा हे चारही पक्ष आपापल्या पद्धतीने निवडणुका लढविणार असल्याचे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते माजी आमदार प्रदीप नाईक यांनी मागील निवडणुकांमध्ये गड राखण्यामध्ये यश मिळविले होते, परंतु त्यांचा मतदारांशी अप्रत्यक्षपणे तुटलेला संबंध आणि त्यांचे माहूर येथे जाणे येणे कमी झाल्यामुळे त्याचा अप्रत्यक्ष का होईना फटका राष्ट्रवादीला बसणार हे जवळपास सुनिश्चित आहे. तुलनात्मकदृष्ट्या भाजपाचे विद्यमान आमदार केराम यांची माहूर येथील घट्ट झालेली पकड आणि त्यांचा असलेला दांडगा जनसंपर्क यामुळे भाजपा यावेळी आता सतराही ठिकाणी सतराही वॉर्डामध्ये आपले नशीब अजमावणार असल्याची चर्चा सुद्धा ऐकू येत आहे. मात्र काँग्रेसच्या बाबतीत हे चित्र थोडे वेगळे आहे. एकतर काँग्रेसचा पगडा हा माहूर या शहरावरती जास्त दिसून येतो, त्यामुळे काँग्रेसची बाजू ही बळकट आहे. काँग्रेसचे खंदे समर्थक असलेले राजेंद्र केशवे हे पालकमंत्री अशोक चव्हाण यांचे दृढ संबंध असल्यामुळे अशोक चव्हाणांचे माहूरवरती विशेष करून लक्ष राहणार आहे. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा अशी त्रिशंकू लढत होण्याची चिन्हे आता स्पष्ट झालेली आहेत. तुलनात्मकदृष्ट्या शिवसेनेची धुरा ज्यांच्या खांद्यावरती आहे असे ज्योतिबा खराटे यांचा जनसंपर्क जरी दांडगा असला तरी शिवसेनेचे नेते यांचे माहूरकडे असलेले दुर्लक्ष आणि खासदारांचे माहूरकडे असलेले दुर्लक्ष त्यामुळे शिवसेना पाहिजे त्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊ शकत नाही हे सुद्धा उघड आहे. मात्र भाजपाचे अंतर्गत राजकारण आणि राजकीय कलह शिवाय गटबाजी यामुळे भाजपापेक्षा काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस हेच परत सत्तेत येणार का अशी जनचर्चा सुद्धा माहूर शहरामध्ये गोटागोटाने ऐकण्यास मिळत आहे. विदर्भ न्यूज करिता माहूर येथून संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडे, अपिल बेलखोडे यांचेसह विदर्भ न्यूज प्रबंध संपादक उमेश लोटे यांचे हे निवडणूक वार्तापत्र भाग एक.